देशामध्ये जे काय घटना दलित विरोधी, संविधान विरोधी आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधामध्ये जे काही वातावरण निर्माण चालले होऊ घातलेलं आहे, याला जबाबदारी या देशातील आर एस एस ही संघटना आहे. आणि त्या आर एस एस संघटनेचेच जे केंद्रीय गृहमंत्री आहेत माननीय अमित शहा यांनी देशाच्या संसदेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांबद्दल अत्यंत खालच्या थराला जाऊन भाषा वापरलेली आहे की बाबासाहेब आंबेडकरांचं घडी घडीला तुम्ही नामस्मरण का करता? आंबेडकर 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 म्हणल्यानं काय मिळणार आहे तुम्हाला? यापेक्षा जर तुम्ही देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्हाला सात जन्म स्वर्गात गेले असते. अमित शहा यांना स्वर्ग मिळावा, त्यांनी स्वर्गामध्ये जावं ही आमची इच्छा आहे. आम्ही बाबासाहेबाचंच नाव घेणार, कारण आमचे देव बाबासाहेब आंबेडकरच आहेत, त्यांच्यामुळेच आमचं भलं झालेलं आहे. या देशातल्या नालीतल्या किड्याला किंमत होती, गाईला किंमत होती, जनावराला किंमत होती, पण माणूस असून आम्हाला किंमत नव्हती. आम्ही जनावरं होतो, आम्हाला माणसामध्ये आणण्याचं काम देशामध्ये जर कोणी केलं असेल तर ते विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेलं आहे. म्हणून बाबासाहेब आंबेडकर हे आमचे देव आहेत. तुमचे तुम्ही तेहतीस कोटी देव पूजत बसा, पण बाबासाहेबाबद्दल देवांची तुलना करून बाबासाहेबाचा अपमान करणाऱ्या व्यक्तीला या देशाच्या गृहमंत्रीपदी राहण्याचा बिलकुल अधिकार नाही. म्हणून माननीय राष्ट्रपती महोदयांना आम्ही मागणी केलेली आहे की या अमित शहाला या केंद्रीय मंत्रिमंडळामधून त्वरित बरखास्त करण्यात यावं. या विषयाचं निवेदन आज या ठिकाणी आम्ही दिलेलं आहे.